नमस्कार मंडळी, पावसाचे दिवस सुरू आहे, भाजीला जाऊ वाटेना, बाहेर सगळे किचकिच किचकिच किचकिच, तर घरात काही भाजीला नसेल तेव्हा बेस्ट ऑप्शन म्हणजे ही मस्त अशी चमचमीत झणझणीत भज्याची आमटी, खूप मस्त अशी लागते. तर मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मंडळी आपण भजी करून घ्यायचे आहेत. तर भजीसाठी इथे मी तीन मोठे चमचे भरून बेसन घेतलं आहे. त्यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, म्हणजे पाऊण चमचा घातलेला आहे. किंचित अशी लाल तिखट घालायचं आहे, किंचित हळद आणि किंचित असा चाट मसाला म्हणजेच अर्धा चमचा घातलेला आहे. पाव चमचा जिरे, ओवा असेल तर ओवाही चालेल किंवा जिरेही चालेल. छानपैकी एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत घालत भजीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होईल. हे पहा, मी एक दोनदा तीनदा करून पाणी घातलेलं आहे, थोडं थोडं करून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी आपण ह्यामध्ये किंचित असा खायचा सोडा घालायचा आहे आणि तो सुद्धा भज्यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता पीठ किती फुललेलं आहे. तर इथे मी ऑलरेडी कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलं होतं. त्यामध्ये आपण असे छोटे छोटे भजी सोडून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही करू शकता, छोटे मोठे, शक्यतो छोटेच असतात भाजीसाठी पाहिजेत म्हटल्यावर. छानपैकी छोटे छोटे असे दहा ते बारा मी भजी यामध्ये सोडून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता तेलात टाकताच ते वर येत आहेत छानपैकी. आता आपण हे आलटीपलटी करत करत अगदी तीन ते चार मिनिटात हे भजी तळून तयार होतात. छान असा सोनेरी रंग आला त्याला की समजायचं भजी भाजले गेले. तुम्ही बघू शकता अवघ्या तीन ते चार मिनिटात भजी भाजून झालेले आहेत. हे पहा मंडळी, मी तुम्हाला दाखवते सुद्धा जवळून, अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. भजी भाजून झाले आहेत. आता आपण ह्याची आमटी करायची आहे. आमटी करण्यासाठी इथे मी एक कांदा, अर्धी वाटी खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. आता हे एक एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे सर्व काही आणि बारीक स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये आपण चार चमचे तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरे, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहे. कढीपत्ता छान तडतडला की जे आपण वाटण तयार केलं होतं ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छानपैकी परतून घ्यायचं आहे. व्यवस्थितरित्या परतून घ्यायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत. व्यवस्थितरित्या परतण्यासाठी इथे आपल्याला तीन ते चार मिनटं लागतील. तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये आहे चवीनुसार मीठ, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातली आहे रंग येण्यासाठी. मसाले घालून एक ते दोन मिनटं परतून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. थंड पाणी अजिबात घालायचं नाही, जेणेकरून ह्या आमटीला खूप छान अशी चव येईल आणि कटही खूप छान येईल.
तुम्हाला हवी तितके दाटसर सैलसर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा रस्सा करून घ्यायचा आहे. मी माझ्या अंदाजे ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे. मी यामध्ये दोन ते तीन कप पाणी घातलेलं आहे. छानपैकी उकळी येऊ द्यायची, वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम मंद करून आठ ते दहा मिनटं छान असं उकळू द्यायचं आहे. तर मंडळी, तयार आहे आपली मस्त अशी झणझणीत भज्याची आमटी. खूप मस्त आणि सोपी रेसिपी आहे की नाही मंडळी, खायलाही तितकीच अप्रतिम आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा हा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला छान छान नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.